श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. शास्त्रयुक्त पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करावं, उत्तरपूजा कशी करावी, त्याचबरोबर मंत्र मुहूर्त काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या एका गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे. नकळतपणे बऱ्याच जणांकडून ही चूक होते आणि ती म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवशी बरेच जण उत्तर पूजा सकाळीच करून ठेवतात आणि दुपारी किंवा संध्याकाळी गणपतीचं विसर्जन करतात. असं अजिबात करायचं नाहीये. उत्तर पूजा ही गणपतीचं विसर्जन करण्याच्या थोडा वेळ अगोदर करायची आहे आणि त्यानंतर लगेचच गणपतीचं विसर्जन करायचं आहे. गणपतीची स्थापना केल्यानंतर आपापल्या परंपरेनुसार त्या दिवशी आपल्याला गणपतीचं विसर्जन करायचं आहे. जसं की बघा, बऱ्याच जणांकडे पाच दिवसाचा गणपती असेल तर पाचव्या दिवशी विसर्जन करायचं असतं, सात दिवसाचा गणपती असेल तर सातव्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं, नऊ दिवसांचा गणपती असेल तर नवव्या दिवशी विसर्जन करायचं आहे. आणि जर अनंत चतुर्दशीला तुमच्याकडे बाप्पाचं विसर्जन केलं जात असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तुम्ही कितीही दिवसाचा तुमच्याकडे गणपती असू द्या, पण विसर्जन जे आहे ते उत्तर पूजा जी आहे ती तुम्हाला याच पद्धतीने करायची करायची आहे. फक्त विसर्जन आपापल्या परंपरेनुसार आपल्याला करायचं आहे. विसर्जनाच्या दिवशी सकाळीच आपली देवपूजा, गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. आणि माध्यान्ह काळानंतर म्हणजे दुपारी बारा ते साडेबारा ही जी नंतर ते संध्याकाळपर्यंत कधीही आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. पण सकाळी सकाळी अजिबात बाप्पांचं विसर विसर्जन जे आहे ते करायचं नाही. ब मधल्या काळानंतरच बाप्पांचं विसर्जन जे आहे ते करायचं आहे. विसर्जन करण्यासाठी मुहूर्त वगैरे काही बघण्याची गरज नाही. मध्यान्ह काळानंतर कधीही तुम्ही बाप्पांचं विसर्जन करू शकता. उत्तरपूजा करताना सर्वप्रथम आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. आपल्या कपाळी आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे. पुरुष असाल तर गंध लावून कपाळाला घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला उत्तरपूजेला सुरुवात करायची आहे. जसं आपण अग्निदेवतेच्या साक्षीने सर्वप्रथम दिवा लावून श्री गणेशाची स्थापना केली होती, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आता सुद्धा अग्निदेवतेच्या साक्षीनेच गणपती बाप्पांचं विसर्जन देखील करायचं आहे.
सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आणि दी दीपपूजन करून करायचं आहे आणि श्री दीपदेवतेभ्यो नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असं म्हणून हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. दिव्याला मराठीतून म्हणाय बघा म्हणायचं आहे असेल तर ते हे दीपदेवता मी तुम्हाला गंध अक्षता फूल अर्पण करत आहे, तुमच्या साक्षीने मी श्री गणेशाची आज उत्तर पूजा करत आहे. आपण स्थिर व शांत प्रज्वलित राहावं. त्यानंतर आपल्याला आचमन देखील करायचं आहे. आचमन केल्यानं आपल्या शरीराची व मनाची शुद्धी होते आणि त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः व ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत एक वेळा पाणी घ्यायचं, त्यावेळेला म्हणायचं ओम नारायणाय नमः, ते पाणी पिऊन घ्यायचं. परत तिसऱ्या वेळेला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः आणि हे, हे जे पाणी आहे ते प्यायचं. आणि चौथ्या वेळेला मात्र त्या हातावरचं पाणी घ्यायचं, पण ते ताम्हणामध्ये तुम्हाला सोडायचं आहे आणि त्या वेळेला म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः. त्यानंतर आता बघा आपल्याला संकल्प सोडायचा आहे. पहिल्या दिवशी आपण संकल्प केला होता आणि बाप्पांची थाटामाटात स्थापना केली होती, पण आज आपल्याला उत्तरपूजा करायची आहे, म्हणजेच बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. मग आपल्याला केलेला संकल्प सोडावा सुद्धा लागणार आहे, तर हा संकल्प सोडावा लागेल. त्यासाठी उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आणि एक फूल टाकायचं आणि म्हणायचं आहे हे गणपती बाप्पा, मोठ्या थाटामाटात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी मी तुमची स्थापना केली होती आणि आज म्हणजे ज्या दिवशी तुम्ही विसर्जन करणार आहात, जसं की बघा पाच दिवसाचा असेल, सात दिवसाचा, दहा दिवसाचा, जस जसा आहे तेवढ्या दिवसानंतर दिवसाला पाच सात दिवसानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्या दिवशीची तारीख आणि वार बोलायचा आहे आणि विधिवत तुमचे विसर्जन मी करत आहे. तुम्ही सोन्याच्या पावली आमच्या घरात आले आहात. तुमच्या येण्याने माझ्या या घरात सुख, शांती, वैभव, समृद्धी भरभराट आली आहे. ती अशीच कायम राहू द्या. तुमचा आशीर्वाद माझ्यावर व माझ्या कुटुंबावर कायम असू द्या व तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्य लाभू द्या असं म्हणायचं आणि त्या हातातलं पाणी खाली सोडायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पंचोपचार बाप्पांची पूजा देखील करायची आहे. तर सर्वप्रथम पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एक फूल बुडवायचं आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते पाणी शिंपडायचं आहे. त्यावेळेला म्हणायचं आहे श्री महागणपते नमः, शुद्धोदक स्नान समर्पयामी असं म्हणायचं आहे. मराठीमध्ये म्हणायचं आहे हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर एक फूल घ्यायचं, ते पंचामृतामध्ये किंवा दुधामध्ये बुडवायचं आणि गणपती बाप्पांवर ते शिंपडायचं. त्यावेळेला देखील म्हणायचं आहे श्री महागणपते नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं तर बघा, गणपती बाप्पा मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. सेम फूल बघा स्वच्छ पाण्याने बुड बुडवायचं आहे आणि गणपती बाप्पांवर ते शिंपडायचं आहे. असं म्हणून शुद्धोदक स्नान समर्पयामी म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांना पाण्याने देखील स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे श्री महागणपते नमः हरिद्रा कुंकुम समर्पयामी. मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता की गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे. नंतर बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या वेळेला म्हणायचं आहे श्री महागणपते नमः. अलंकारार्थ बघा अक्षदांचा समर्पयामी मराठीमध्ये म्हणायचं आहे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे आणि नंतर आपल्याला फुलं अर्पण करायचे आहे. तेव्हा देखील श्री गणपते नमः पुष्पम समर्पयामी असं म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांना फुल अर्पण करायचं आहे, धूप अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्या वेळेला देखील तुम्हाला श्री गणपते नमः धूपम दीपम समर्पयामी हे गणपती बाप्पांना तुम्हाला म्हणायचं आहे आणि धूप दीप ओवाळायचं आहे. आता आपल्याला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्हाला अजून काही पंचपक्वान्नाचा जो काही तुम्ही जे बनवलेला आहे तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य बघा दाखवताना गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे, त्यामुळे बरेच जण मोदकाचाच नैवेद्य हा आवर्जून दाखवतात. त्यावेळेला म्हणायचं आहे श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा हा नैवेद्य अर्पण करू झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून बघा त्यांना अशा प्रार्थना करायची आहे. सर्व पूजा झाल्यावर सहकुटुंब सहपरिवार आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्यानंतर घरातील सर्वांनी गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना देखील करायची आहे. कारण या दिवसांमध्ये कळत न कळत आपल्या सर्वांकडून काही ना काहीतरी चूक होत असते आणि त्यासाठी क्षमा प्रार्थना करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही याप्रमाणे म्हणू शकता किंवा तुम्हाला तुमच्या मनाने काहीही बोलायचं असेल तर बघा ते सुद्धा तुम्ही बोलू शकता. मी तुम्हाला इथे मला जे वाटलं ते मी तुम्हाला बोलून दाखवलं. जसं की हे गणराया, आपण विघ्नहर्ता आहात, विघ्नांवर विजय मिळवणारे आहात, सर्व देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात, आपल्या चरणी माझा नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. हे बाप्पा, आपण नेहमी माझ्या चांगल्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश होऊ दे, सर्वनाश करा. या दहा दिवसात पूजा करताना किंवा तुमच्याकडे जेवढ्या दिवसांचा गणपती आहे तेवढ्या दिवसांचा तुम्ही उल्लेख करू शकता. माझ्या हाताने कळत नकळत जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा.
हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही, मी अज्ञानाने जी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून झालेल्या चुकांबद्दल आम्हाला क्षमा करा आणि मी केलेल्या पूजेवर प्रसन्न राहा व माझ्या घरात तुमच्या येण्याने जी सुख शांती समृद्धी आलेली आहे ती कायम अखंड अशीच राहू द्या. मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद द्या. त्या या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही बोलायचं असेल तर ते सगळं तुम्ही बोलू शकता. आणि अशी प्रार्थना करून झाल्यानंतर घरातील सर्वांनी गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला विसर्जन मंत्र म्हणायचा आहे गणपती बाप्पांचा. आणि पहिल्या दिवशी गणपती प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणले होते, तर आता गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीतील प्राण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सॉरी, तर यासाठी काय करायचं की आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे, यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवी इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाचा हा मंत्र आहे म्हणायचा आहे. आणि त्या अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर मूर्तीवर अर्पण करायच्या आणि मूर्ती जागेवरून थोडीशी हलवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग गणपती विसर्जनासाठी घरातील आणि एकाने तो गणपती आपल्या हातात धरायचा आहे आणि हो गणपती विसर्जनासाठी नेताय नेताना गणपतीसोबत शिदोरीसुद्धा आवर्जून द्यायची आहे. गणपती विसर्जनासाठी जाताना गणपतीची पाट आपल्याकडे असावी आणि गणपतीचं मुख हे गणपतीचा चेहरा समोर असावा. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या हातात धरल्यानंतर पूर्ण घरामध्ये बघा तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती फिरवून आणायची आहे. पूर्ण घर बाप्पांना दाखवायचं आहे. माझ्या घरामध्ये अशीच कायम भरभराट राहू दे, शांतता राहू दे, सुख समृद्धी राहू दे. माझ्या कुटुंबामध्ये असाच एकोबा एकोपा प्रेम कायम राह वाढत राहू दे. आणि तुझ्या आगमनाने जे काही मी मगाशी सांगितलं तर सुख शांती समृद्धी अगदी तशीच टिकून राहू दे. मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य मिळू दे, असं गणपती बाप्पांची मूर्ती घरात फिरवताना म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मग आपला उजवा पाय घराच्या बाहेर टाकायचा, उंबरठ्याच्या बाहेर टाकायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी आपल्याला न्यायची आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की गणपती बाप्पांसोबत शिदोरी काय द्यायची आहे, तर तुम्हाला हवी ती शिदोरी तुम्ही देऊ शकता. पण तुम्हाला एक उदाहरण सांगून बघा म्हणून सांगते. जसं की तुम्ही पाच करंज्या देऊ शकता किंवा तुम्ही पाच करंज्या पाच मोदक देऊ शकता, तुम्ही एकवीस मोदक देऊ शकता किंवा तुम्ही पाच प्रकार देखील देऊ शकता. जसं की पाच करंज्या, पाच मोदक, पाच अनारसे, लाडू, गोड वेगवेगळे पाच पाच पदार्थ देखील देऊ शकता.
तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये बांधा, ते गणपती बाप्पांच्या जवळ ठेवा किंवा गणपती बाप्पांना जे आपण जानवं घातलेलं असतं त्यांना त्यालाही तुम्ही पोटली म्हणून तुम्ही बांधा किंवा एखाद्या बॅगमध्ये ठेवा, ती बॅग गणपती बाप्पांच्या जान बघा जानव्याला बांधा. गणपती बाप्पांच्या हाताजवळ ही पोटली ठेवा. तर घरामध्ये जाताना घरातील सर्वांनी गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आता जेव्हा नदीवर किंवा तलावावर आपण गणपती विसर्जन करण्यासाठी घेऊन जातो तर तुमच्याकडे पद्धत असेल तिथे पूजा करण्याची तर तिथे सुद्धा तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्हाला नाही करायची. आणि गणपती बाप्पांची मूर्ती दोन्ही हातामध्ये धरून तीन वेळा पाण्यात बुडवायची, वरती काढायची, पाण्यात बुडवायची, वरती काढायची आणि चौथ्या वेळेस मूर्ती जी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. आणि तुम्ही जर घरी विसर्जन करत असणार करणार असाल तर सेम याच पद्धतीने तुम्हाला घरी पूजा करायची आणि घरी एखाद्या टाकीमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण कसा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.